बरं चला, बागा बघित झालेली आहे तुमची.
हा हा
तुम्हाला काय विचारायचं असेल ना तर तुम्ही विचारून घेऊ शकता.
अहो नाव बी विचार. हम्म, तीच नाव बी विचारा की जरा.
बरं विचारायचा भाग म्हणून विचारतो आपलं. हा, नाव काय बाळा तुझं?
पूजा तुकाराम जाधव.
शिक्षण काय झालंय?
आता बारावी झाली. म्हणजे
घरकामाची आवड आहे तुला? येतात सगळी
हो, सगळे येतं.
चांगलं बाबा, टेन्शन नाही, स्वयंपाक येते म्हणल्याशिवाय.
स्वयंपाक कामं?
अहो गरीब घरातले माणसं, शेतातले मजुरीपासून ती सगळं त्यांनी केलेलं आहे, सगळं भोगलंय, वाट्याने करून खाल्लेली अशी म्हातारा म्हातारीने.
नाही चालतंय, आम्ही गरिबीतनंच वर आलेलो आहे. बरं शेतात काम करशील का?
हो, करेल ना.
बरं नाही, शेतात काम केलं तरी हरकत नाही, नसन केलं तुला नोकरी वगैरे छोटे मोठे व्यवसाय काय करायचा असेल ते सुद्धा कर, आमची तयारी आहे बरं का.
चालेल ना.
लग्न फक्त तुम्हाला मानापानाने करून द्यावं लागेल. आणि कसं आहे माहिती आहे का, आमच्या पोराला बी चांगलं शिकवलेलं आहे, शिक्षणाला त्याच्या मरणाचा खर्च झालाय बघा.
हा. आणि आम्ही नाही केला का पोरीला खर्च?
नाही
आमचा बी मस्त लय खर्च झालेला आहे. हा, थोडीफार काहीतरी सहकारी मदत करावं लागेल ना, एक माणसाने कसं करून द्यायचं एवढं नाही ना, वर लोड होणार आहे आम्हाला.
आहे नाही तसं नाही म्हणत आहे मी, पण तुमच्या मुलीचं शिक्षण झालंय बारावी, याचं शिक्षण झालं इंजिनिअरिंग.
मग हा हा मग
मग या इंजिनिअरिंगला साधा खर्च आहे का? शिवाय बघा आमचा मुलगा पुण्यात राहतो, तिकडं फ्लॅट बीट आहे, ते म्हणजे जरा आता आम्ही एवढा खर्च केला म्हणलं तुम्हाला पुढचं पाऊल टाकावं लागेल एखादं.
हा
काय तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
नाही आमचं स्पष्ट म्हणणं काय आहे, लग्न चांगलं थाटामाटात लावून द्या मानपानाने, आणि नाही म्हणायला वर एक पाच एक लाख रुपये हुंडा देऊन टाका.
हा रामकृष्ण हरी.
हुंडा?
पाच लाख म्हणल्या जरा ओव्हरलोडच होते बरं का, थोडंफार कमी करून द्यावं लागेल. दोन चार लाख म्हणलं तर देऊ, चित्रबे बित्रबे विकावं लागते, एखादा कोपऱ्यात काढावं लागेल मला एवढं म्हणल्यावर थोडं सांभाळून घ्या.
कसं आहे माहिती आहे का नितीन भाऊ, आपली माणसं हितच चुकतात बघा.
हा,
कसं आहे, तुम्हाला चांगलं स्थळ पाहिजे, पोरगा चांगला पाहिजे.
आणि पोरगी एवढं जोरात चित्रासारखी, एवढं सोनं जोरात आहे, एवढं शिकवलं कसं वाच.
त्यांनी लय व्यवस्थित सांभाळलेलं आहे, तुम्हाला काय कमी नाही पडून देणार, कधी क- कसली खंत नाही येऊन देणार पुढं.
अहो ते तर सगळं आहे, त्यांचं कर्तव्यच आहे ते.
थोडंफार काहीतरी बघा.
नाही नाही हे बघा, तुम्ही लेझर म्हणत असाल ना पाच नाही चार लाख द्या आणि लग्न आपलं करून टाकू. अहो जनरी ते जे ते देते हुंडा, त्याला काय तवा.
बरं आता ही म्हणते तसं त्यांना काही ऐकल्याशिवाय काय पर्यायच नाही.
तेव्हा आता त्यांचा प्रश्न झाला.
मग काय तर.
आता इंजिनिअरिंगच्या वेळी आम्हाला पोराच्या वेळी काय काय दाग दागिने विकायची वेळ आली, ते आम्ही मागं हटलो का? हा खर्च केलाय का नाही तेवढा त्याला?
पण
अहो उद्या तुम्हाला पगार चालू झाला, आम्हाला एवढा खर्च करून आमच्या लेकराला तुम्हाला हवा. बरं बघ बाय आता आमच्या पद्धतीने जसं होईल तसं करू, बघू आता दहा पाच रुपये करावं लागतं, कसं व्हायचं एवढं हंडेल अवघड होईल.
अहो तुमची पद्धत लांब राहू द्या, लोक इकडं सोनं देतात, आम्ही सोनं मागितलं का तुम्हाला?
ओ थांबा आई, मला हे लग्न नाही करायचं.
काय लग्न नाही करायचं?
नाही करायचं मला लग्न.
ही पोरगी आताच एवढं बोलायला लागली.
अहो मग तुमच्याकडे सगळं असून सुद्धा तुम्ही आमच्याकडून हुंडा घेताय आणि त्याला इंजिनियर केलं का आमच्या उपकारासाठी केलं काय तुम्ही? आमच्याकडून हुंडा घ्या याच्यासाठी?
अहो म्हणजे हे बघा, एवढं चांगलं स्थळ मिळणार आहे का तुम्हाला परत?
हम्म.
हा अहो, पोरगी पुण्यात राहते ना शहरात.
मग पुण्यात राहते तर मग काय करायचं?
असं नाही करायचं म्हणजे?
असं नाही करायचं म्हणजे आमच्या ऐपत नाही एवढं द्यायची. आम्ही गरीब आहे तुम्हाला माहिती आहे ना, कुठून देणार माझे आई वडील?
अगं लग्नासाठी केलेली असती घरच्यांनी तयारी. तू
मग लग्नासाठी मग तुम्हाला मुलगी पाहिजे का हुंडा पाहिजे?
हे बघ बाळा, ह्यो मोठ्या माणसाचा विषय.
मोठ्या माणसाचं काही नाही. कुठून काय आणि तू काय जमीन विकणार आहे का आता माझ्या लग्नासाठी?
अगं मस्त खरं आहे, पण आता म्हणलं होईन लग्न चांगले जागा आहे तर.
काय होईल लग्न? ते आत्ताच एवढं करते, पुढे जाऊन तर काही मागतील मग.
हा बाया.
हा पुढे जाऊन कशाला मागो आम्ही? हा आणि बाळा हे बघ, जमिनी अशा अडचणी आल्या इकायसाठीच असतात.
कोणती अडचण? आत्ताशी बारावीला आहे मी, पुढं शिकल मी.
शिकशील पण असं चांगलं स्थळ भेटणार आहे का नितीनराव?
काही नाही, शिक्षण झालं का सगळं चांगलं भेटतं.
हे बघा,
आता तिचं एवढं ती बोलते म्हणलं एवढं सोडून काय करणार मी तरी.
अहो दादा कसं म्हणजे बोलती म्हणजे तुम्हाला पण माहिती ना आमची परिस्थिती काय आहे.
हे बघा,
आई रोजानी कामावर जाते माझ्या.
तुम्ही अपमान करताय बरं का मग आमचा.
अपमान कसला अपमान?
हा तेच म्हणलं, आम्हाला अपमान करण्यासाठी बोलवलं का तुम्ही इथं?
नाही कसला अपमान झाला, तुम्हीच आमचा अपमान करता.
मग
आणि आताशी मी बारावीला आहे.
मग कशाला बोलायचं आम्हाला इथं?
हा बोलावलं कशाला मग आम्हाला? हा आम्ही का दुनियाची वेगळी मागणी केली का?
तेच ना,
वेगळी मागणी केली म्हणजे तुम्ही आ- आमच्या ऐपत बघून बोला ना.
अहो ऐपत बघून मग लग्न जमवतानाच सांगायचं आमची ऐपत नाही हुंडा द्यायची.
मग तुम्ही पण श्रीमंत मुलीकडे जायचं मग. जा तुम्ही, चांगली मुलगी भेटन तुम्हाला, निघा.
चला इथनं, काय ऐकत बसलात?
तिचं अजून पण तिचं म्हणणं आहे ना, एवढं वय नाही झालेलं तिचं, ते आताशी बारावी झाले, तुझं झालेलं आहे आता.
हा
आणि ते तुम्ही ग्रॅज्युएशन करेन आणि नोकरीला लागेल तर आपली काही करेन, ते त्यांच्या आईबाप बघून घेते.
अहो पण हुंडा ते थोडं
काय तुम्हाला निघा म्हटलं तरी तुम्ही अजून बोलताय.
हो जाऊन
अहो चला की, काय ऐकायला लागलं तुम्ही एक बोलणं.
जा हुंडेवाली पोरगी बघा दुसरी.
हुंड्याच्याच मागली इथं.
असा अपमान.
अहो चला की.
जा.
दादा याच्यानंतर अशी सोयरी का आणू नका, मी तुमच्या पाया पडते.
जाऊ दे तुम्ही.
आमच्या ऐपत नाही एवढी हुंडा द्यायचं.
मला नव्हतं माहिती पैसे मागणार आहेत, पैसे हुंडा मागणार आहेत.
एवढा मुलगा इंजिनियर आहे तरी त्यांना कमीच पडतंय का?
जाऊ दे, आपलं पुढं शिकायचं
पण बघा ना, पैशाच्या मागली तर हुंडा मागत आहे तितक्या, म्हणलं बरं नोकरी धरली.
आणि तू लगेच जमीन विकायला लागली.
वाटतं आपल्याला चांगलं होईल म्हणून वाटतं, पण जाऊ द्या चला.
अगं म्हणलं एकुलती एक लेकरू आहे, चांगलं
जाऊ दे.
हे बोबाटाना कोण कोणाला म्हणू नका, आज तर थोडक्यात कोणाला माहिती पण नाही.
होईल. जाऊ दे. हा, जाऊ दे ठेवा.
कसं उद्या चार चौघात जर गेलं तर परत उद्या ही बी होणार नाही.
चल जाऊन दे बरं, ठेव.